panhala तालुक्यातील पिंपळेपैकी भाचरवाडी इथं रविवारी पहाटे साठवणूक करून ठेवलेल्या गवताच्या गंजींना आग लागली. त्यामध्ये कृष्णात गायकवाड आणि ज्योतिराम रेडेकर या शेतकऱ्यांचं सुमारे साठ हजार रुपयांचं नुकसान झालंय. panhala तालुक्यातील पिंपळेपैकी भाचरवाडी इथल्या कृष्णात गायकवाड आणि ज्योतिराम रेडेकर यांनी जनावरांना चारा साठवणूक म्हणून गवताच्या गंजी गावाशेजारी असलेल्या विठ्ठल मंदिराजवळ साठवणूक करून ठेवल्या होत्या. रविवारी पहाटे अचानक गंजींना आग लागल्यानं साठवणूक केलेल्या सहा गंजी जळून खाक झाल्या. जवळच जनावरांचा गोठा होता, मात्र सुदैवानं आगीपासून ही जनावरं बचावली. आग लागल्याचं दिसताच परिसरातील शेतकऱ्यांनी धाव घेऊन पाण्याचा मारा करत आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र ही आग आटोक्यात आली नाही. त्यामुळे दोन्ही शेतकऱ्यांच्या कापणी करून ठेवलेल्या गवताच्या सर्व गंजी जळून खाक झाल्या. पावसाळ्यात जनावरांना वाळलेला चारा मिळावा यासाठी त्यांनी चाऱ्याची तजवीज करून ठेवली होती. सर्व गंजी आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्यानं शेतकऱ्यांचं सुमारे साठ हजार रुपयांचं नुकसान झालंय.